ॐ अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः. नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या पस्तीस. प्रिय, तुझे अठरा मार्चचे पत्र इथे तीस मार्चला पोहोचले. तुला आणखी कुणाचीही सेवा करायची नाही आहे. इतकेच समज की तुझ्या जुन्या कर्मानुसार तुला हे जीवन मिळाले आहे आणि त्याचबरोबर श्री श्री ठाकूरांचे नाव जपण्याचा अधिकारही मिळाला आहे. आता तू प्रभूचेच नाव निरंतर जपत रहा. चालता फिरता प्रत्येक काम करीत असताना प्रभूचेच नाव मनातल्या मनात जपण्याचा अभ्यास कर. मला पत्रे लिहित जा. मी तुझ्यासाठी आपल्या श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ निरंतर मनधरणी करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.